तर नमस्कार मित्रांनो. तर आपण जीवन जगत असताना आपल्या अवतीभोवती खूप मित्र असतात, पण नेमकं आपला मित्र कसा असावा? काही मित्र असं असतात की आपल्याला साथ देतात आणि ऐन ऐनवेळी पळून जातात. कुणी साथ देतात, कुणी पळून जातात, कुणी धोका देतात, काय करतात त्यांना माहिती. परंतु मित्र कसा असावा हे मी माझ्या कवितेत वर्णन केलं आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. मित्र कसा असावा, सुखदुःखात साथ सोडणारा नसावा. मित्र कसा असावा, सुखदुःखात साथ सोडणारा नसावा, संकटात पाठी राखी असावा. जीवनात कितीतरी मित्र मिळतात, जीवनात कितीतरी मित्र मिळतात, त्याची मनं जुळतात. जीवनात कितीतरी मित्र मिळतात, त्यांची मनं जुळतात, संकटकाळी पाठ दाखवून पळतात. असा मित्र पळणारा नसावा. मित्र कसा असावा तर सुखदुःखात साथ सोडणारा नसावा. मित्र कसा असावा तर सुखदुःखात साथ सोडणारा नसावा, संकटात पाठी राखी असावा. मैत्री तर सगळेच करतात, मैत्री तर सगळेच करतात, वाईट गुण मनी धरतात. मैत्री तर सगळेच करतात, वाईट गुण मनी धरतात, उगाच हिंसा करतात. मित्र हिंसा करणार नसावा. मित्र कसा असावा तर सुख दुःखात साथ सोडणार नसावा, संकटात पाठी राखी असावा. मित्र कसा असावा तर सुख दुःखात साथ सोडणार नसावा, संकटात पाठी राखी असावा. खूप मित्र असतात, मित्र खूप असतात, त्यातील एक जिवलग असतो. खूप मित्र असतात, त्यातील एक जिवलग असतो. बाकी सगळे रडवतात, पण मित्र मात्र हसवणारा असावा. मित्र कसा असावा तर सुख दुःखात साथ सोडणार नसावा, संकटात पाठी राखी असावा. मित्रासोबत मन मोकळं करतो, मित्रासोबत मन मोकळं करतो, व्यसनाला बळी पडतो. मित्रासोबत मन मोकळं करतो, व्यसनाला बळी पडतो. मित्र व्यसन करणारा नसावा. मित्र कसा असावा तर सुख दुःखात साथ सोडणारा नसावा, संकटात पाठी राखी असावा. मित्र कसा असावा तर सुख दुःखात साथ सोडणारा नसावा, संकटात पाठी राखी असावा, संकटात पाठी राखी असावा. मित्रांनो, माझी जर तुम्हाला कविता आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.